नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करताय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर कैलासवासी नटसम्राट बाबी कलिंगण यांचा जांबरे तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये देहावसान झालेला आणि त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी जांबरे गावामध्ये श्री kaleshwar dashavtar नाट्य मंडळ नेरूर यांच्यामार्फत नाट्यप्रयोग असता आणि त्याच दिवशी त्या दशावतार नाटकातील नाटक जा मंडळात तर त्या मंडळातील सगळ्यांचा सत्कार समारंभ असता जांबरे ग्रामस्थांच्या वतीने. तसेच आजच्या व्लॉगमध्ये आपण या पण बघतलो सत्कार समारंभ, तसेच जे नाट्यमंडळामध्ये कलाकार आहेत तर त्यांचा परिचय तसंच त्यांचा मनोगत आज आपण आजच्या व्लॉगमध्ये बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
दादा राणे कोनसकर, दादा राणे कोनसकर हे नाव आता असं झालेलं आहे की याच्या पाठीमागे एक दंतकथा जडलेली आहे. दादानी खलनायकी सुरुवात केली आणि असंख्य भूमिका केल्या आणि त्याच ताकदीने पेलल्या. आपण इथं बघितलेलं आहे. मला का कोकणात जायची इच्छा नाही आहे. कोकणात त्यांनी भरपूर मोठं मोठं काही नाव गमावलेलं आहे, पण इथं मी सांगतो, सन्माननीय दादा राणे कोनसकर थैकाल लढाई तुकाराम गावडेंना आणलं असं म्हणत होते, पण आम्हाला दाखवण्याचं काम केलं दादाने. तर दादांचा मी सन्मान करण्यासाठी बोलत होतो. सखाराम गावडे यांना मी स्टेजवरती आमंत्रित करतो. दादा, हा एक छोटेखानी आम्ही केलेला कला एक सन्मान आहे. तुमच्या कलेचं उत्तुंग आणि तुमचं व्यक्तिमत्व उत्तुंग आहे, पण आमच्याकडून एक छोटीशी अण्णांच्या तुम्हाला बाबांचा सन्मान. सखाराम गावडे, 2 मिनिटं तुम्ही बोलायला पाहिजे, कारण का माहिती आहे दादा, तुम्हाला फोटो एक 2 मिनिटं फोटोपेक्षा बोलणं गरजेचं आहे. आज आपल्यामध्ये अण्णा या आपल्या सोबत आहेत, पण तुम्हाला एक गोष्ट बोलणे गरजेचं आहे असं मला वाटतंय, कारण त्यावेळी तुम्हीच एक सिनियर होता आणि अण्णा होता.
नमस्कार. या गावची ग्रामदेवता रवळनाथ, आम्हा कलाकारांचा आराध्य दैवत श्रीदेव गणपती गजानन आणि आम्हा कलाकारांचं भाग्यदैवत म्हणजे तुम्ही सर्व प्रेक्षक. तुम्हा सर्वांचरणी प्रथम मी विनम्र होतोय. रसिको, दशावतारी कला ही अशी आहे की आपली पूर्व संस्कृती आणि समाज प्रबोधन करते, पण या कलेला आधार नसताना आधार दिलाय तो केवळ तुम्ही प्रेक्षकांनी, आणि याच प्रेक्षकांच्या आशीर्वादानं असे मोठमोठे कलाकार होऊन गेलेले इथं तुम्ही ऐकलात. जसे आमचे या कंपनीचे मालक सुधीरजी कलिंगण, पांडुरंग डांबरेकर अशा यांनी आठवणी करून दिलेल्या आहेत. मी एवढंच सांगेन की हा जो इथं सत्कार झाला, हा सत्कार म्हणजे तुमचा सर्वांचा आशीर्वाद, सुधीर कलिंगण यांची कृपा आमच्या पाठीशी आहे, तसा तुमचाही आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू दे एवढी मी नम्र विनंती करतोय. धन्यवाद.
धन्यवाद दादा. कारण का असं अण्णांचं मत होतं, मी जिथं जिथं जातो, कोकणामध्ये असू दे, कुठेही जाऊ दे की घाटावरती असू दे, जिथं जिथं मी जातो मी जातो, मी पण असा नव्हता त्यांच्या मनामध्ये, पण एक व्याकरणामधला शब्द वापरावा लागतो. धन्यवाद दादा, खरोखर आम्ही सुद्धा नतमस्तक व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मी निळकंठ सावंतांना विनवणी करतो आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी पांडुरंग वारंगांना मी बोलवतो. कारण का माहितीये, पांडुरंग वारंग एक अशी एक व्यक्ती आहे, साधी आणि सरळ व्यक्ती आहे. पूर्वी ही लोक कोकणामध्ये जायचे, कठीण तोडायचे आणि एखादा नाटक बघायचे, पण त्यांना ते नाटकामध्ये बक्षीस लावायची पण त्यांची इच्छा व्हायची, पण तिथपर्यंत पोहोचत नव्हते. पण आज इथं हे अण्णांच्यामुळे त्यांना सत्कार करण्याची एक संधी लाभली. त्याच्यामुळे पांडुरंग वारंगांना म्हणतो निळकंठ सावंत यांनी आपला सत्कार स्वीकार करावा. धन्यवाद निळकंठजी सावंत, पांडुरंग वारंग. याच्यानंतरचे असे कलाकार आहेत, चल घे कावड खांद्यावर, चल घे कावड खांद्यावर असं एक नाटक होतं. त्यावेळी सुधीर कलिंगण कोण आहे आणि सिद्धेश कलिंगण कोण आहे हे मेकअप मध्ये प्रेक्षकांना कळत नव्हतं. आणि त्याच्यानंतर असं झालं की त्या नाटकामध्ये एक प्रवेश होता शंकराचा. ते शंकराचा प्रवेश तो ट्रॅक्सिनचा नाटक होता. पृथ्वीवरती शंकर उभा राहत होता आणि एका अंगठ्यावरती उभा राहून जवळजवळ अर्धा तास भाषण करत होता. आणि हे नाटक कोकणामध्ये भरपूर प्रसिद्ध झालं होतं बाई. आणि शिरोड्याला आम्ही गेलो होतो, मी माझे मित्र करून, आणि आमची ओळख नव्हती. आणि शिरोड्यामध्ये ते नाटक आम्ही बघितलं आणि हे लोक जेवण करत होते, आमची ओळख नव्हती. पण आता जेवण मागायचं कसं, पण प्रेम आहे सुधीर कलिंगणांचं. आणि चलगे कावड खांद्यावरती संतोष रेडकर, राजू हरियाण, सुधीरजी कलिंगण आणि याच्यानंतर एक महत्वपूर्ण नाव होतं ते राधाकृष्ण नाईक. शंकराची भूमिका जर कुणी जर करायची, जय जय गौरी शंकर हा नाटक आम्ही बाबांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त बघण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. आणि त्या नाटकामध्ये एक उग्र असा शंकराचा अवतार दाखवण्याचं कला कौशल्य कुणी जर केलं असेल तर राधाकृष्ण नाईकजी यांना मी आमंत्रित करतोय. आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी विजय गावडे, सामाजिक कार्यकर्ते विजय गावडे यांनाही आमंत्रित करतोय. शंकर कुणी करावा, शंकर कसा असावा. काल स्टेटस मध्ये असं होतं की तुळशीचं लग्न झालं आणि तुळशीच्या लग्नात नाटकाचा एक हे पार्ट होता आणि ते नाटक होतं वृद्धा जलधरमध्ये. तिथलं एक शंकराचं काम सन्माननीय राधाकृष्ण नाईकने केलं होतं. आणि खरोखर शंकर कोणी करावा तर राधाकृष्ण नाईकानेच करावा. पण आताची पण तरुण पिढी छानपणे करते, हा त्यांचा वारसा आहे, त्या तरुण पिढीने घेतला असेल कोकणामध्ये. याच्यानंतर सुनील खजुर्वेकर, सुनील खजुर्वेकर एक असं पार्ट आहे, तुम्हाला सांगतो. दुसऱ्या स्मृती दिनानिमित्त आम्ही सगळे जांभळ्याचे ग्रामस्थ इथं गेलो होतो आणि सुनील खजुरेकर यांनी काय केलं होतं, अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळ होतं. भाई मी तुमच्याशी 2-3 वेळा भेटलोय आणि खरोखर सांगतो तुम्हाला, अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळामध्ये काम करत होते. आताच्या आघाडीचे कलाकार बाबा मयेकर असतील आणि बरेचसे होते. तर सती सुलोचना म्हणजे अर्थात इंद्रजित वध, इंद्रजित कुणी करावा, इंद्रजित कुणी करावा तर सुनील खजुरेकरने करावा. याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. इंद्रजित वध खरंच खरंच तुम्हाला सांगतो, येरवणा त्याच्यानी नतर मसून फक्त सुनील खजुर्वेकरानेच करावा. आणि याच्यासाठी असाच एक आमच्यातला कलाकार संतोष रेडकरला मी बोलवतोय, त्यांनी जरा त्यांच्याकडनं काहीतरी ज्ञान घ्यावं. संतोष रेडकर. याच्यानंतर बरेचसे कलाकार असे आहेत. अण्णांचं जेव्हा कॅसेट आलं आणि कॅसेटामध्ये महारथी कर्ण नाटक आम्ही बघत आहोत. महारथी कर्णामध्ये एक अर्जुनाचं काम करणारा एक साधा कलाकार आहे आणि त्याने अण्णांच्या कर्णाला पेललं असेल तर कुणी पेललं? राजू आर्यन. राजू आर्यनांना मी खास करून बोलीन, त्याने अर्जुन करतात ते पण कॉमेडीमध्ये त्यांचा हातखंड आहे. सन्माननीय राजू हरियान, तुम्हाला एकच सांगतो, सत्काराच्या पूर्वी दोन शब्द तुम्हाला आमच्यासाठी, अण्णांच्यासाठी, ह्या सगळ्या आठवणीसाठी बोलावं लागतील, बोलावंच लागतील.
नमस्कार. या गावचा आराध्य दैवत रवळनाथ, तुम्ही आमचे मायबाप सरकार आणि आमचा आराध्य दैवत गणपती गजानन. मी माझ्या राजाला माझं प्रेरणास्थान आहे, माझं श्रद्धास्थान आहे. सदा मी काही कालावधी त्यांच्याबरोबर घालला आणि मला आज जे नाव प्राप्त करून दिलं ते माझ्या राजानं दिलं. मी काही कधीही म्हणणार नाही, काही कधीही म्हणा माझा राजा गेला नाही तर तो आपल्यात आहे, आपल्या पाठीशी आहे आणि सदैव आपल्या पाठीशी राहणार या तीळ मात्र शंका नाही. तेव्हा माझा राजा आपल्यातच वावरतो असं मला वाटतंय. माझ्या राजाला चिरशांती लाभो अशी ईश्वरी प्रार्थना करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजू हरियानजी. खरोखर तुमचं जेवढं का नाही कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण का तुम्ही अनेक राक्षसाची भूमिका असू दे, अर्जुनाची असू दे, कॉमेडी असू दे, आणि काही खरोखर तुम्हाला सांगायचं का नाही, कुणाच्या तालीमध्ये घडला जर कुणी विचारलं असेल, विचारायची हिंमत पण होणार नाही, कारण का हा माणूस घडलेला आहे सुधीरजी कलिंगण यांच्या तालमीत, हे त्यांच्या अभिनयातून दिसून येतील असंही मला म्हणायचं आहे इथं. आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी बोलवतोय संदीप गावडे यांना. धन्यवाद राजू हरियानजी. तुमच्या पुढच्या ठीक आहे, रंग न लावता या कलामंचावरती त्या घराण्याचं नाव जर कोणी गाजवलं असेल नम्रतेनं नम्रतेनं, तर सन्माननीय राजूजी कलिंगण यांचा सत्कार करण्यासाठी मी या व्यासपीठ रंगमंचावरती पाचारण करतोय. राजू कलिंगण यांचा सत्कार करण्यासाठी असं झालं की आम्हाला पण नाटकाची भुरळ पडली आणि तिकडे संगीत नाटकं होतात आणि आम्ही पण इकडे काय केलं, संयुक्त नाटक करण्याचा प्रयत्न केलो. हे माझे मित्र पेळणी, गुडवळी आणि जांभळ्याचा पहिला एक आमचा संगीत नाटक झाला, दशावतारी नाटक झाला आणि हे नाटक बसवण्याचं कार्य केलं माझे सहकारी मित्र परशुराम मयेकर. खरोखर त्यांना पण मी दाद देतो या व्यासपीठावरनं. त्यांनी आम्हाला पेळणी, गुडवळे ह्या नाटकाचे एक समीकरण जुळून आणलं आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी परशुराम मयेकरांना या सन्माननीय संयुक्त दशावतार नाट्य मंडळाचे जे संचालक आहेत परशुराम मयेकर यांना विनंती करतो की यावरती यावं आणि राजूजी कलिंगण यांचा सत्कार करावा. परशुराम मयेकर, संयुक्त दशावतार नाट्य मंडळ, जांभरे, ओमगाव, पेळणी, गुडवळे यांचे संचालक. धन्यवाद. सन्माननीय चंद्रकांत खोत यांचे आभार मानतो. सत्यवान गावडे यांचा सत्कार करण्यासाठी संभाजी कांबळे. चिंतामणी जन्मामध्ये नाटकामध्ये पप्पू घाडीगावकरांनी माझ्या मताप्रमाणे अण्णांच्या समोर पहिली भूमिका केली होती. पप्पू घाडीगावकरजी युवा पिढीचे नेतृत्व आहे. तुम्हाला दोन विषय अण्णांनी तुम्ही ज्यावेळी समोर आला त्यावेळी एक तुम्हाला दोन शब्द बोलावे लागतील.
नमस्कार. प्रथमतः ग्रामदेवतेला वंदन करू, तुम्हा रसिक प्रेक्षकांना वंदन करू. मी एवढंच सांगू इच्छितो, ज्यावेळी लोकमान्य लोकराजा सुधीर कलिंगण यांची आणि माझी ओळख होती, पण ज्यावेळी त्यांनी माझं नाटक पाहिलं त्यावेळी मी कैलासवासी नटवर्य नटसम्राट बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळामध्ये कार्यरत होतो. आणि तदनंतर ज्यावेळी हे नाटक पाहिलं तेव्हा मला एका छोट्या कलाकाराला, नवोदित कलाकाराला अण्णांनी 100 रुपये पारितोषिक दिलं होतं. पण ते माझ्यासाठी पारितोषिक नसून त्यांचा कृपेचा मंगलमय असा आशीर्वाद समजून मी मनपूर्वक त्याचा स्वीकार केला. आणि त्यावेळी त्यांच्या मुखातून शब्द आले की एक वर्ष तरी माझ्या कंपनीत तू काम करावं. पण ती संधी माझ्या जीवनात तेव्हा आली नव्हती. तर नंतर मी 2 वर्ष वालावलकर कंपनीत होतो, चिनवणकर कंपनीत होतो. आणि त्यानंतर अण्णा आम्हाला सोडून गेली, पण त्यांची इच्छा अपुरी राहिली होती की एक वर्ष तरी मी त्यांच्या कंपनीत या kaleshwar dashavtar नाट्यमंडळात काम करावं. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आमचे युवराजा सिद्धेश कलिंगण यांना कोणतंही माझं मानधन न सांगता मी तुझ्या कंपनीत यायला तयार आहे असं सांगितलं. आणि ज्या अण्णांना मी शब्द दिला होता की एक वर्ष तरी मी तुमच्या कंपनीत सेवा करीन, ते आता 3 वर्ष होत आली सेवाच करतोय. आणि मी त्या देवाजवळ एकच प्रार्थना करतोय, मला जमेल तेवढी वर्ष मी निश्चितच सेवा करेन. तुमच्या कृपेचा आशीर्वाद पाठीशी होता.
तुम्ही दिलेलं प्रेम ते पाळतायत असे पुढच्या पिढीचे कलाकार सन्माननीय सिद्धेशजी कलिंगण आणि राजू कलिंगण यांचं मी खरोखरच तुम्हाला सांगतो सन्मानानं अभिनंदन करतो आणि त्यांना मी पाचारण करतो. सिद्धेश, असं होतं की तुझे ज्यावेळी सुरुवातीला आला होतास तेव्हा मी अनाउन्समेंट करत होतो, त्यावेळी असंच म्हणत होतं, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. मला काय माहिती नाही, पण रवळनाथाच्या पांढरीमध्ये मी असं बोलून गेलो सहजच, कारण का आमचं गारूड होतं अण्णांच्या वरती आणि तुकाराम महाराज यांनी अभंग लिहिला म्हणजे मी बोलूनच गेलो, बाबा पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याच्या तिन्ही लोकी झेंडा. आणि तो खरोखरच आज झेंडा मिरवताना आम्हा जांभरेकरांचा अभिमान उरानं भरून आलेला आहे. जास्त का नाही पण एक दोन शब्द तुम्हाला बोलावे लागतील, दोनच शब्द. आणि तुमचा सत्कार करण्यासाठी मी पाचारण करतो चंद्रकांत गावडे. चंद्रकांत गावडे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं. सिंहाच्या पोटी छावा जन्माला येतोय आणि मला असं वाटतंय की ज्यावेळी अण्णा आपल्यामध्ये नव्हते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक अशी पोस्ट आली व्हॉट्सअपवरती आणि जे मनोगत सिद्धेशनं व्यक्त केलं होतं समस्त जिनी जानी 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 ज्या ज्या विश्वाच्या कानाकोपऱ्यामध्ये जे जे त्यांचे चाहते होते अण्णांचे, त्यांच्यासाठी होतं ते. आणि खरोखर एवढं सिद्धेश लिहू शकतो, एवढा तर तो स्टेजवरती पण बोलत नाही.
नमस्कार. या गावची ग्रामदेवता श्री देव रघुनाथ, माझ्या गावची ग्रामदेवता श्री कलेश्वर, कलेचा आराध्य गणपती गजानन, रंगदेवता. कलाकारांचं खरं दैवत कोण असेल तर तुम्ही रसिक मायबाप प्रेक्षक आणि नटवर नटसम्राट लोकराजा माझे वडील आजोबा आणि the great खलनायक आमच्या तिसऱ्या पिढीचे खरे खंदे शिलेदार शांती कलिंगण यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. आणि आता यांनी म्हटल्याप्रमाणे कलिंगण घराणं आणि जांभरेगाव यांचं एक अतूट नातं आहे. हे आजच नाही, हे भविष्यात जन्मोजन्मीचं राहील. आणि 10 वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी जो शब्द दिला होता तो 3 वर्षापूर्वी कुठेतरी थांबतोय अशी शंका यांच्याच नाही, जवळजवळ गाव जांभरेवासी यांच्या सगळ्यांच्याच मनात होती. पण त्यावेळी आमचे भाऊजी राजू गावडे आणि यांच्याशी संपर्क करून मी सांगितलं होतं, जो शब्द वडिलांनी दिलाय तो जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत मी तो शब्द पाळणार. आणि आत्ताही इथं सांगतोय आणि तो दिलेला शब्द अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी पाळेन असा पुन्हा एकदा शब्द देतो. आणि वेडा चंदन हे नाटक आत्ता जरी शक्य नसलं, म्हणजे यावेळी शक्य नसलं तरी भविष्यात जांभरेवासियांची ती इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन असाही शब्द देतो. आणि जे प्रेम जांभरेवासियांना याच्यापूर्वी आमच्या कलिंगण कुटुंबावर ठेवलंय तेच भविष्यात माझ्यासहित माझ्या कुटुंबावर राहील अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय दशावतार.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.